Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव तालुक्यातील खैरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेत बाल आनंद मेळावा 1 फेब्रुवारी 2025ला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष उमेश इंगोले, तर कार्यक्रमाचे उद्घाटक गुलाबराव इंगोले, माजी मुख्याध्यापक हे होते. तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे केंद्रप्रमुख सुरेश कुंभलकर व जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळेचे शिक्षक तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य होते. सर्वप्रथम सावित्रीबाई यांचे प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. या प्रसंगी स्त्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्या सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचे रोपटे चिमुकल्यांच्या मनात रुजावे याकरता मान्यवरांनी सावित्रीबाईंचे शिक्षणाविषयी असलेले विचार व त्यांची थोरवी विद्यार्थ्यांसमोर प्रस्तुत केली. या कार्यक्रमात सावित्रीबाईंच्या शिक्षक वृत्तीचे वर्णन व स्त्री शिक्षणाची महती समाजात मनात रुजवताना झालेला त्रास आणि समाजाविरुद्ध लढ्यात त्या कशा यशस्वी झाल्या त्याचे वर्णन विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून सादर केले. सोबतच अनेक विद्यार्थिनींनी सावित्रीबाईंची सुंदर अशी वेशभूषा साकारली. यावेळी वर्ग 1 ते 4च्या विद्यार्थिनींनी भाषणे दिली. आनंद मेळावा साजरा करताना शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी स्वकर्तृत्वावर उभे व्हावे यासाठी आनंद मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थिनींनी व्यावसायिक स्टॉल उभारून प्रत्येकाने वेगवेगळे पदार्थ स्टॉलवर ठेवून त्याची विक्री केली व त्याचा आस्वाद शाळेतील चिमुकल्यांनी घेतला. यावेळी शाळेच्या विद्यार्थिनींनी विविध प्रकारच्या रांगोळी काढून आपल्या कलेचे प्रदर्शन केले. विविध प्रकारच्या स्टॉलवर माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाबद्दल शाळेतील शिक्षक मुख्याध्यापक संदीप आडे, हनुमंत हिरखडे, शिक्षिका सौ निलिमा दाभाडे तसेच स्वयंसेविका ऋतुजा इंगोले यांनी मार्गदर्शन केले. अशा रीतीने आनंद महोत्सव कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कन्या शाळा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक संदीप आडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालन विद्यार्थिनींनी केले. या आनंदोत्सवाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षिका सौ निलिमा दाभाडे तसेच शिक्षक हिरखडे सर व स्वयंसेवक ऋतुजा इंगोले यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत व आनंद मेळावा यशस्वीरित्या आनंदमय वातावरण पार पडला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.